राम राम शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र दत्ताभाऊ दहिफळे आणि तुम्ही पाहत आहात gavkari apla shetkari mitr हे यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं जे पाणी असतं हे पाणी किती खराब झाले, तर पाण्याचे PH कसे येतं काय आहे ह्याच्याबद्दल आपण सगळी चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे माझ्या हातात आहे हो का, हे पाण्याचं आपलं PH किती आहे आपल्या पाण्याचं हे तपासण्याचं हे मशीन आहे PH meter. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस फवारणी करीत असतो तर फवारणी करीत असताना आपल्या जे पाण्याचा PH आहे हे जर कमी नाही तर जास्त हे जर असन तर फवारणीचे रिझल्ट आपण म्हणावं असे आपल्याला येत नाहीत. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण पाण्याचा PH तपासला पाहिजे आपल्या शेतातला आणि आपण कोणतं पाणी वापरतो त्याचा. आणि ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यावेळेस ह्या पी एचचा जर योग्य जर PH असेल तर ह्याचे रिझल्ट आपल्याला चांगले येतील. तर शेतकरी मित्रांनो, आता जास्त वेळ न लावता आपण ह्या माझ्यासमोर हे दोन ग्लास आहेत, हे पाण्याने भरलेले. तर हे आमच्या आमच्या इकडे जे कॅनल आहे ह्या कॅनलचं हे पाणी आणलेलं आहे मी जाऊन मुद्दाम. तर आता आपण ह्या पाण्याचा PH किती आहे हे मी तुम्हाला दाखवून देतो. हे पहा, हे पाण्याचा PH meter बघा, हां, हे पहा, हे झिरो मीटर आहे. आणि आता बघा, ह्या का ह्याच्यात टाकल्याच्या नंतर किती आहे पाण्याचा PH, आठ पॉईंट पाच सहा पाच सहा हे असं ह्याचा पाण्याचा PH दाखवतोय. तर असंच बघा, ह्या का हे पण ह्या दुसऱ्या ग्लासमध्ये पण तेच तेच पाणी आहे आणि ह्याचा पण PH तेवढाच दाखवत आहे, आठ पॉईंट पाच आठ पॉईंट सहा ह्या असा ह्याचा पाण्याचा PH आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर फवारणी करायची असेल जे आपली फवारणीचं द्रावण आहे ह्या द्रावणाचा PH आपल्याला सहा पॉईंटच्या ते पाच पॉईंट पाच ते सहा पॉईंट झिरो असा असणं हे आपल्यासाठी आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याचा आता पाण्याचा आता हे PH जर कमी करायचा असेल तर ह्यासाठी काय केलं पाहिजे, तर ह्या पाय हे आयडियल कंपनीचा प्रोडक्ट आहे, PH डॉक्टर म्हणून ह्याचं नाव आहे. तर हे ह्याचं द्रावण ह्याचं जे पाण्याला पाण्यामध्ये एक लिटरसाठी जर दोन ते तीन एम एल जर आपण हे वापरलं तर ह्याच्यात नक्कीच पाण्याचा PH मेंटेन करत आहे, म्हणजे जास्त पण वाढून देत नाही आणि कमी पण होऊन देत नाही. तर हे पाण्याचा PH मेंटेन करत आहे. आता हे आता आपण तुमच्यासमोर बघितलं, ह्याचा आपण पाण्याचा PH होता आठ पॉईंट पाच ते आठ पॉईंट सहा असा ह्याचा पाण्याचा PH हे दाखवत होतं. तर आता हे काय हे हे जे आपलं PH डॉक्टर आहे हे आपण ह्या ह्याच्यामध्ये काही घेतलेलं आहे, ह्या काय ह्या ह्या झाकणामध्ये आपण काही घेतलेलं आहे. तर मी एकदम थोड्या प्रमाणात, आता आपलं पाणी कमी आहे त्याच्यामुळं मी आता हे कमी टाकणार आहे, एकदम थोडं थोडं, म्हणजे आपल्याला हे पाण्याचं PH लक्षात येऊन जाईल. तर ह्या पा ह्या पाण्यात आपण हे टाकू. आता ह्या काय ह्या काडीला मी फक्त थोडं बुडवून घेतलेलं आहे आणि ह्या पा हे ह्याच्यामध्ये मी हे टाकतोय.
तर हे पहा, हे फक्त इतकंच घेतलंय एवढ्या पाण्यामध्ये आणि हे पाणी आता व्यवस्थित आपण ढवळून घेतलेलं आहे. आता हे बघा, हे तुमच्या समोर आहे. आता अगोदर पहिल्याच पाण्याचा PH आपण तपासू. तर ह्याचा PH आहे आठ पॉईंट सहा, आठ पॉईंट सात पाच हे अशा प्रकारे हे दाखवते. पाणी हलतंय त्याच्यामुळं थोडा PH थोडंफार कमी जास्त होतोय. पण आता ह्या ह्या ग्लासामध्ये आपण हे PH डॉक्टर टाकलेलं आहे, तर आपण आता ह्याचा PH बघू. तर बघू शकतात मित्र, ह्याचा सात पॉईंट पाच, सात पॉईंट तीन चार म्हणजे सात पॉईंट दोन. आता सात पॉईंट दोनचा हे PH सात पॉईंट एकच पाणी शांत झाल्याच्या नंतर याचा PH बदलते. तर बघा, हे सात पॉईंट एकचा PH आपला आलेला आहे. जर ह्याचं जर आपण प्रमाण आणखीन जर वाढवलं तर आपल्याला जे पाहिजे म्हणजे सहाचा PH, तर आपण आता पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये थोडंसं घेऊ. ह्याच्यात आपण पुन्हा एकदा थोडं थोडं घेतलेलं आहे. तुमच्या हे शेतकरी मित्रांनो, तुमच्या समोरासमोर तुम्हाला हा मी एक प्रयोग करून दाखविला किंवा ह्याच्यातून आपल्या शेतकऱ्याचा फायदा हे नक्की झाला पाहिजे. तर ह्याचा आता हे ग्लासामुळे मध्ये असल्यामुळे आपण हे थोड्या छोट्या प्रमाणात घेतलेलं आहे. तर आता बघा, आपण बघू ह्याचा पाण्याचा PH. हो का, ह्या पाण्याचा PH आहे सहा पॉईंट चार वर तीन चार तीन, ह्या असा सहा पॉईंट चार तीन PH आलेला आहे. ह्याच्यामध्ये फक्त आपण हे जे आपलं PH डॉक्टर आहे हे आपण टाकलेलं आहे. आता लगेच आपल्या शेजारचं हे पहिलं जे आपलं पाणी होतं ह्याचा मी PH तुम्हाला लगेच दाखवून देतो. हो का, बघा, हे आपण मगाशी घेतलेलाच PH आठ पॉईंट चार, आठ पॉईंट तीन. तर शेतकरी मित्रांनो, हे असं पाण्याचा आपला जे PH आहे हे आपला बघितला पाहिजे. त्याच्यामुळं आपल्या लक्षात येत आहे की हे जे पाण्याचं PH आहे हे आपलं चेक केलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, हे पाण्याचा PH डॉक्टर आहे, ह्याचा वापर करा आणि आपल्या पाण्याचं PH मेंटेन करून आपले जे शेतातले जे फवारणी असन, हे कोणताही शेतमाल असेल, ह्याचे रिझल्ट नक्कीच न चांगले चांगले मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.